आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Honsal येथील दिलीपराव माने विद्यालयाच्या मुलींच्या संघाने तालुकास्तरीय सतरा वर्षांखालील हॉलीबॉल स्पर्धेत विजेतेपद पटकावले व मुलांच्या संघाने उपविजेतेपद पटकावले. तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धेची यशस्वी परंपरा खेळाडूंनी कायम राखली. मुलींच्या संघाची जिल्हास्तरीय हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत कर्णधार स्नेहल पवार, प्रतीक्षा कांबळे, श्रेया पवार, अनुष्का पवार, तहसीन शेख, समीक्षा डोके, प्रणिता बनसोडे, जोया पटेल, अल्फिजा काझी, उत्कर्षा वानकर, संस्कृती कानडे, वैष्णवी कांगरे यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून यश संपादन केले. या विद्यार्थ्यांना सहशिक्षक अशफाक अत्तार, क्रीडा प्रमुख धर्मदेव शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष संभाजी भडकुंबे, मार्डी विकास सो- सोसायटीचे चेअरमन बाबा अण्णा पाटील, सेवालाल नगरचे माजी सरपंच संजय वडजे, माजी सभापती रजनीताई भडकुंबे, संस्थेचे उपाध्यक्ष अभिजित भडकुंबे, सचिव विकास बनसोडे, सहसचिव अमित भडकुंबे, मुख्याध्यापक राजेंद्र मोहोळकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. त्यांना जिल्हास्तरीय हॉलीबॉल स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.